यंदा तेरा ते सोळा जानेवारी दरम्यान ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा होणार आहे. यात्रेदरम्यान परंपरागत पद्धतीने धार्मिक विधी पार पाडले जाणार आहेत. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेदरम्यान नंदीध्वजाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढली जाते. दरम्यान महापालिका पोलीस अधिकारी आणि मानकरी यांनी शुक्रवारी नंदीध्वज मार्गाची संयुक्त पाहणी केली. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक पोलीस आयुक्त गायकवाड तोरडमल, पोलीस निरीक्षक देशमुख, मोगल राऊत, महानगरपालिकेचे नगरअभियंता सारिका अकुलवार, यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, धनेश हिरेहब्बू, यात्रा कमिटीचे सदस्य विकास हिरेहब्बू, राजा वाले, पिंटू स्वामी, गंगाधर कल्याणकर, प्रथमेश थोबडे आदी उपस्थित होते. श्री सिद्धेश्वर यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत असून यात्रेदरम्यान वाहतुकीचा मार्ग आणि पोलीस बंदोबस्त याचे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त गायकवाड यांनी दिली. प्रारंभी बाळीवेस येथील हिरेहब्बू यांच्या वाड्यात उपस्थित मान्यवरांचा सत्कार हिरेहब्बू परिवाराकडून करण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर पंच कमिटीचे पदाधिकारी, महानगरपालिका अधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महापालिका प्रशासनाकडून आज दुसऱ्यांदा नंदीध्वज मार्गाची पाहणी केली. यापूर्वीच सर्व कामे हाती घेण्यात आली आहेत, तरीही काही अडथळे अडचणी आल्यास मानकरी यांच्याकडून त्या जाणून घेतल्या. कोणताही अडथळा व अडचणींशिवाय यात्रा पार पडावी यासाठी महापालिका प्रशासन प्रयत्नशील आहे. श्री सिद्धेश्वर यात्रेदरम्यान नंदीध्वज मार्गासह संपूर्ण यात्रेमध्ये महापालिका प्रशासनाकडून सर्वतोपरी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील अशी ग्वाही महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली. श्री सिद्धेश्वर यात्रेच्या दरम्यान नंदीध्वज मार्गावरील अडथळे दूर करणे, साफसफाई करणे ही कामे करण्यात आली आहेत. यासह महापालिका प्रशासनाकडून योग्य ती उपाययोजना वेळच्या वेळी करण्याचे आश्वासन महापालिका प्रशासनाकडून आम्हास मिळाले आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी देखील सिद्धेश्वर यात्रा सुकर आणि व्यवस्थित पार पडेल असा विश्वास सिद्धेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी व्यक्त केला.
यंदाच्या वर्षी आपल्या सोलापूर शहरामध्ये ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या महायात्रेचे नियोजन आहे. त्या नियोजनामध्ये आज त्या यात्रेचे प्रमुख मानकरी श्री राजशेखर हिरेहब्बू व त्यांची सर्व टीम आज आपण या नंदीध्वज मिरवणूक मार्गाची पाहणी करण्याकरता मल्लिकार्जुन मंदिर येथील हब्बूरायाच्या वाड्यापासून निघालेलो आहोत. आज गेल्या पंधरा दिवसापासून महापालिकेच्या माध्यमातून या रूटची पाहणी झालेली आहे आणि या रूटवर ज्या ज्या काही अडचणी आहेत नंदीध्वज मिरवणुकाच्या अनुषंगाने त्या अडचणीच्या बाबतीत महापालिकेने अगोदरच काम हाती घेण्यात आलेलं आहे. तथापि आजच्या पाहणीमध्ये ज्या काही सूचना यांच्याकडून प्राप्त होतील मानकरीच्या माध्यमातून, त्या सूचनाचं आपण महापालिकेकडून तंतोतंत पालन करून कुठेही मिरवणुकीला अडथळा होणार नाही या दृष्टिकोनातून महापालिकेची तयारी करण्यात येईल.
आज रोजी होणाऱ्या ग्रामदैवत सिद्ध सिद्ध शिवयोगी सिद्धरामची यात्रा उद्या आणि तेरा एक दोन हजार चोवीसपासून सुरू आहे. तत्पूर्वी आज रूट मार्च सुरू झालेला आहे. यामध्ये महापालिकेचे उपायुक्त कारंजे साहेब आहेत, पोलीस अधिकारी आपलं गायकवाड साहेब, तोडरमल साहेब, सर्व पी आय साहेब आहेत. आणि आज आम्ही सर्व अडसष्ट लिंक फिरून कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम आहे तो सर्व नोंद घेऊन महापालिकेने आपलं पोलीस खात्यात देऊन येणेकरून चार दिवस कुठलाही निर्वि आपला कुठलाही अडथळा येऊ नये हे करायचा आमचा प्रयत्न आहे. हे करून काय करून यात्रा निर्विघ्नपणे आपण सगळे मिळून पार पाडू, एवढेच मी सगळ्यात नम्र विनंती आहे.
आज आपण पाहणी करतोय, हा ॲक्च्युली दुसरा सर्वे आहे आणि शेवटचा सर्वे आहे, जेणेकरून वाहतुकीस कुठल्या प्रकारचा अडथळा असेल तर सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू काय, कुठे आपल्याला सिक्युरिटी वाढवायची, कुठे बॅरिकेड्स लावायचे, गर्दीच्या अनुषंगाने कुठे जास्त प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपण आज पाहणी करत आहोत.
प्रत्यक्ष बंदोबस्ताला कधीपासून सुरुवात होईल?
प्रत्यक्ष बंदोबस्ताला साधारण आपण आता अकरा तारखेपासून ही सुरुवात होणार आहे, तर दहा तारखेपासून आपण साधारण बंदोबस्त लावून घेतो.